Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मेथीची अगदी पारंपरिक पद्धतीने भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे छान अशी बारीक पानाची इथे मी मेथी घेतलेली आहे. अशा पद्धतीने बारीक पानाची मेथी जर तुम्ही निवडून आणली तर ती खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. आता मेथी छान स्वच्छ मी इथे निवडूनसुद्धा घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला मेथी धुवून घ्यायची आहे. म्हणजे मेथीला जी काही माती लागलेली असते किंवा कचरा असतो तो स्वच्छ पाण्यामध्ये निघून जातो. तर बघा, हाताने छान अशी चोळून इथे मेथी मी धुवून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. तर इथे बघू शकता, मेथी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे मी. मेथी आपल्याला हातानेच खुडून घ्यायची आहे. तुम्ही जर सुरीने मेथी चिरली तर ती तुमची मेथी कडू होणार, त्यामुळे हातानेच इथे मेथी खुडून घ्या. तर इथे बघा, गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड ते दोन पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि हिरवी मिरची आणि लसणाचा इथे मी ठेचा घेतलेला आहे. तर यामध्ये एक ते दोन लाल मिरच्या होते, त्यामुळे याचा रंग असा आहे. तुमच्याकडे जर पूर्ण लाल मिरच्या असतील किंवा पूर्ण हिरव्या मिरच्या असतील त्यासुद्धा तुम्ही इथे वाटू शकता. तर बघा, हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे तेलावरती फ्राय करायचं आहे, म्हणजे त्याचा उग्रट असा वास भाजीमध्ये येत नाही. तर इथे मी एक मिनिटभर तरी हे छान परतून घेणार आहे तेलावरती. अगदी पारंपरिक पद्धतीने मेथी आहे. या पद्धतीने जर तुम्ही मेथी केली तर तुमची मेथी कधीच कडू होणार नाही आणि काळपट देखील पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, निथळून अशी आपण मेथी घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी मेथी चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. या टायमाला गॅस आपण थोडाफार फास्ट केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे मेथी लवकर कमी होण्यास मदत होते आणि हलवता देखील व्यवस्थित येते. तर बघा, छान अशी मेथी इथे मी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट न टाकता मेथी करायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करून बघा, पण इथे मी शेंगदाण्याचं कूट घालून मेथी करणार आहे. तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घातल्यावरती पुन्हा आपण छान असे मेथी मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर चार ते पाच चमचे इतपत मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता, पण शेंगदाण्याचं कूट जास्त घातल्यामुळे भाजीची चवसुद्धा खूप जास्त छान येते. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, कूट घालून झाल्यावरती आपण भाजी छान अशी मिक्स करून घेऊया.
शेंगदाण्याचा कूट न टाकता जर तुम्हाला भाजी आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट हा स्किप करू शकता. आता यामध्ये अगदी थोडंसं इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे, कारण की शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे खाली भाजी करपू शकते किंवा कूट खाली लागू शकतो, त्याच्यामुळे अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि भाजी इथे मी थोडीशी ओलसर ठेवणार आहे. तुम्ही जर ओलसर ठेवणार नसेल तर पाणी थोडंसं अगदी अजून कमी घातलं तरीसुद्धा चालेल. आता झाकण न ठेवता इथे मी सात ते आठ मिनटं भाजी छान अशी शिजून दिलेली आहे आणि अगदी झटपट अशी आणि अगदी छान अशी ओलसर भाजी झालेली आहे. तर आजची ही अगदी पारंपरिक पद्धतीने मेथीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.